नमस्कार. चला आपण आज काय फराळाचं काय बनवायचं आहे आपल्याला. हे पहा, एवढं ऊन पडलंय ना, गरमी लय व्हायला लागली. एक तर इथं पंखा पण नाही. चला आता काय बनवायला लागले पहा तुम्ही. हे घेतला पहा मी अर्धा किलो मैदा आहे, चाळून घेतला. आता काय बनवते तुम्हाला दाखवते मी. आता तिंबून घेते. हे पहा झालं आता आपलं पीठ मळून. आता याला आहे ना एक घंट्यासाठी या भगुण्यामध्ये ठेवून देऊ, म्हणजे मग मस्त नरम होऊन जातं ते. तोपर्यंत आपण आहे ना बाकुराची तयारी करू. ते पहा असं मस्त गोळा बनवून घेतलाय. आता या भगुण्यामध्ये याला टाकून ठेवून देऊ झाकण टाकून.
बाखर तर आंब्यामध्ये पण टाकत असो आपण.
कशा
आंब्याच्या खारामध्ये.
ह्यो करंजाचा बाकूर आहे, तो खा खाराचा बाकूर आहे.
त्याला बाखरच म्हणतात का?
हा याला याला बाकूरच म्हणतात.
हो का.
चला आता बाकुराची तयारी करू. दोन वाट्या रवा घेतलाय, इकडं एवढं डब्यामध्ये खोबरं घेतलंय, एवढी पैसा साखर घेतली, पिठी साखर आहे हा. हे काजू बदामाचा भुकटा, ही इलायची आणि ही खसखस. चला आता आपण भाजून घेऊ. आपली कढई गरम झाली, टाकली पहा खसखस. आता टाकू पहा रवा. या वाटीन दोन वाटे घेतले मी. तुमच्याकडे दुसरी वाटी असेल त्यांना पण घेऊ शकता तुम्ही. आता घेऊ रवा भाजून. तुमच्याकडे करंज्या कशा बनवतात मला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझी पद्धत कशी आहे ती पण मला सांगा, काय चुकली गिकली असेल तर. आणि रव्याला कंटिन्यू हलवीत राहा, सोडून देता तर कर पण लगेच डागून जातो तो. करंजाच्या बाखूरसाठी बारीकच रवा लागतो, बारीकच रवा घ्या. नक्की बनवून बघा माझ्यासारख्या. तुमची पद्धत मला सांगा, माझी पद्धत तुम्ही शिका. या पायाच्यामध्ये आता आपण खोबरं टाकू. असं खोबरं टाकून घेऊ. खोबरं पण चांगलं भाजतं, रवा पण चांगला भाजतो. राहली आपलं कसं मिश्रण आता पहा किती भारी भाजून झालंय, है का? लालजरीत खुसखुशीत खम्मक. चला आता घेऊ काढून. पहा आता आपण काढून. वेगळीच पकडाई ते तसंच धरलं तरी ते आपण आपण कसं धरतो तसं.
असं का धरले मग तो? हा.
याच्यामध्ये टाकू आता आपण हे काजू बदाम, इलायची पावडर घेऊ, मिक्स करून घेतलंय. याला आता थोडं टाइम थंड होऊ देऊ. आता साखर नाही टाकायची, गरम गरम याच्यामध्ये हे थंड झाल्यावर साखर टाकू. आता तोपर्यंत आपलं पीठ पाहू कसं भिजलंय. चला आता गोळे बनवून घेऊ आपण. करंज्या लाटायला हे पहा एवढ्याले गोळे बनवून घेते मी. करू करंज्या बनवायची सुरुवात. मध्ये ना ताई आज साखर पण टाकली नाही, इतकं भारी खमक वास येऊ राहिलाय ना. इलायची टाकली त्याच्यामध्ये तर
आणि आपा आम्ही आणि आपा आम्ही तळलेली मिरची सकाळची ते सगळे कुरशी चपाती खाऊन पाहायला लागलोय.
मस्त भारी वास येऊ राहिला.
चहा करायची तर कोण चहा सुद्धा करून द्यायना.
चला आता हे थंड झालं, याच्यामध्ये आपण थोडे थोडे करून साखर घालू. आज साखर टाकून हलवून घ्यायचं मस्त. एकच साखर आणल्यामुळे असे गोळे येत नाही. आपला मिक्सर खराब असल्यामुळे आपल्याला मिक्सरमध्ये नाही दळायला भेटली ना घरी, विकत आणावं लागली. थोडस थोडं असं चिटकून राहावा म्हणून सनी, नाही तर लय बगर बगर होतंय ना, त्याच्यासाठी एक चमच भर दूध टाकले. तुम्हाला जास्त आवडत असेल तर टाका, पण जास्त टाकायची गरज नाहीये, थोडंच पाहिजे. आता आपण असं एवढं लाटून घेतली. आता आता टाकू याच्यावर.
अं,
या पास भरू आता याच्यामध्ये. आता असं ना एकच चम्मच भरून बघते मी, हा एक चम्मच भरून पाहू आपण, बनवून दाखवते तुम्हाला.
गाडी चावी द्या.
जर बारीक वाटली तर मग दीड चम्मच भरू.
गाडीला लावली तो.
या पास भरायचं, हे पास दाबायचं, त्याला त्याला लावायचा कोंडा पण आहे, चुकून जाऊ घ्या काढूनच.
हे पहा karanji कशी टमटम झालेली आहे. तर मला कमीच वाटती, तर त्याच्यासाठी ना मी आता दीड चम्मच टाकणार आहे. आपण दीड चम चम्मच टाकून पाहू बाखुरा.
दीड चमच बाकूर टाकू का?
चला आता दुसरा बोल तिथंच ठेवा ना, का डोकं लावता.
इथं ठेवू का?
हा त्या पाच बसलेत मला करंज्या लाटू लागायला. आकाश मस्त karanji लाटली लाटली ना.
अ, ब- पाकिस्तानाचा पाकिस्तानाचा नकाशा केला पप्पानं.
आपल्याला काय करायचंय, साच्या काढायचं. करू दे करू दे. ये ना लाटलेली हे शंकर,
karanji
ये ना लाटलेल्या करंजीची पुरी आहे. आपलं आता तेल तपलंय, चेक करून पाहू का तपलंय का नाही तर. हे पा मस्त बुडबुड बुडबुडे आले. हे पा तपलं चांगलं तेल. आता सोडू आपण त्याच्यामध्ये करंज्या. हे पा सोडू राहिले पा, असं जास्त काय सोडू नका, जेवढं बसते तेवढंच सोडा. मस्त या कढईमध्ये मस्त पाच बसल्या, अशा मोकळ्या तळल्या जातात ना. झाल्या एवढ्या मस्त कशा मस्त सोनेरी कलर आलाय आता. राहू देऊ तरी थोडं. आता इकडे आपलं तळणं चालू आहे, लाटणं चालू आहे, भरणं चालू आहे. एकटे असल्यामुळं काय काय करावं समजत नाही. हे पहा किती मस्त झाला असं सोनेरी कलर, मस्त कलर आलाय ना, एकदम मस्त झाल्यात. आता या काढून घेऊ आता तळल्यात दादा. आता आपल्या करंज्या बनवून हे आता शेवटचा घाणा आहे, हे एवढं राहिलं. पहा बराबर अर्धा किलोला अर्धा किलो मैदा घेतला होता आणि त्याचं बरा हे बनवलं होतं ना मिश्रण, त्याचा बाकूर बनवलेला पूर्ण संपला, पूर्ण पीठ पण संपलंय. आपण एवढं उरलंय. झाल्या आता बनवून, एवढंच तळायच्या बाकी आहेत. झाल्या पहा आपल्या शंकरपाळ्या तळ
करंजा.
झाल्या पहा आपल्या करंज्या तळून. आता केला आता गॅस बंद. पहा आता आपल्या करंज्या कशा बनल्यात. चल त्या पहा बनवल्या आपल्या करंज्या कशा झाल्यात पहा. नक्की कमेंटमध्ये सांगा मला कशा बनल्यात. तर सोनेरी कलर मस्त आलेला आहे. त्या शंकरपाळ्यासाठी सगळ्या ताईंना मला कमेंट केले, ताईंना भाऊंना सगळ्यांना मला कमेंट केल्या, छान वाटलं. असंच तुमचा सपोर्ट राहू द्या. असंच काय असंच तुम्हाला व्हिडिओमध्ये काय काय बनवायचं मी बनवून दाखवीन.
हा.
असा तुमचा सपोर्ट असू द्या. धन्यवाद.